Hello friends, welcome back to my channel. Me doctor Kaveri आज तुमच्यासाठी एका मैत्रिणीच्या प्रश्नाचं उत्तर घेऊन आली आहे. तिने मला प्रश्न विचारला आहे एका व्हिडिओच्या कमेंटमध्ये की गरोदरपणामध्ये फणस आणि आंबा खाल्ला तर चालतो का? तर आपल्याकडे अशी परंपरा आहे किंवा सांगितलं जातं की पपई, आंबा, फणस, अननस, केळी यासारखे पदार्थ उष्ण असतात, ते खाल्ल्यानंतर अबॉर्शन किंवा मिसकॅरेज होण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे हे पदार्थ खाऊ नयेत. परंतु जी गरोदर स्त्री असते तिला क्रेविंग, फूड क्रेविंग्स म्हणजे डोहाळे लागलेले असतात, मग तिला कधी कधी या वस्तूही खाव्याशा वाटू शकतात. तर ह्या सगळ्या बंधनांमुळे तिला त्या खाता येत नाही आणि मन मारून जगावे लागते. परंतु आपण असे न करता जे पण तिला काही खायचं आहे ते एकदम कमी क्वांटिटीमध्ये फक्त टेस्टसाठी देऊन ती खाऊ शकते. म्हणजे सपोज तिने आंबा खाल्ला तर आंब्याची एक फोड किंवा खाप तिने खाल्ली तर असं काहीही वाईट होणार नाही. किंवा फणस जर खायचा आहे तर आठवड्यातून एक फणसाचा गर खाल्ल्यास तिला काहीही उष्णता पडणार नाही. केळी ती खाऊ शकते आणि अननसही थोड्या प्रमाणात खाऊ शकते. तर हे सगळं फार जास्त प्रमाणात खाल्ल्यास त्याचा वाईट परिणामही होऊ शकतो. म्हणून आपण आपल्या जिभेवरती टाळतंत्र ठेवून आपण त्या पदार्थांचं सेवन करायला पाहिजे. तर येस, डिलिव्हरीमध्ये तुम्ही आंबा, फणस, केळी आणि पपई हे सगळं खाऊ शकता. Thank you, bye.